आता जे काही क्लास स्ट्रगल आहे त्याच्यामध्येच काय आहे, त्याचं जे काही डायलेक्टिकल मटेरियलिझम आहे, जसं हिगलने ते दिलं होतं, कुठलं डायलेक्टिकचा सिद्धांत दिला होता, डायलेक्टिकल आयडियलिझम त्यांनी सांगितलं होतं की आयडियोलॉजी आयडियोलॉजी कशा प्रकारे किंवा आयडियाची कल्पना आहे ती कशा प्रकारे मुवमेंट चालू होती. त्यामध्ये मग मुवमेंट होताना त्यांनी काय सांगितलं होतं की unity of opposites, negation of negations आणि क्वांटिटी चेंजेस इंटू क्वालिटी. आता कार्ल मार्क्स काय ते सिद्धांत वापरतोय आणि त्याला काय करतोय त्या ठिकाणी अपोज करण्याचं काम करतोय. आता थिअरी ऑफ क्लास स्ट्रगल म्हणजे वर्गसंघर्ष सिद्धांत सांगताना तो काय सांगतोय आपल्याला, डायलेक्टिकल मटेरियलिझम म्हणजे जे काही भौतिक डायलेक्टिक्स भौतिक द्वंद्ववादाचा सिद्धांत त्यातच सांगतोय क्लास स्ट्रगलमध्ये. आता हिगलने काय केलं होतं की स्टेट जी काय आहे किंवा आयडिया त्या मुवमेंटून आयडियाची मुवमेंट होऊन किंवा आयडियाची एक वाटचाल होऊन काय झालं होतं की स्टेट तयार झालं होतं. तो म्हणतो की आयडिया ही महत्वाची नाही आहे, तर आयडियाच्या मुवमेंटहून स्टेट तयार झालं नाही आहे, तर जी काही डायलेक्टिक्स आहे किंवा मटेरियलिझम म्हणजे मॅटर जो आहे तर ते काय असणार आहे, त्याच्या पाठीमागं काय असणार आहे, एक भौतिकवादी मॅटर म्हणजे काय असणार आहे, एक भौतिकवाद त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्यामुळेच काय असणार आहे, जी काही मुवमेंट असणार हिस्ट्रीची ती मुवमेंट त्या ठिकाणी झालेली आहे. हिस्ट्रीची मुवमेंट आयडियामुळे नाही तर ती कशामुळे झालेली आहे, मॅटरमुळे झालेली आहे, भौतिकवादामुळे झालेलं आहे. आता तो समजून घेण्याचा काय प्रयत्न करतोय, जर आपल्याला हे समजायचं आहे तर आपण काय केलं पाहिजे, फर्स्ट सोसायटी कुठली होती की ज्यावेळेस माणूस जन्माला आला तर त्यावेळेस कुठली सोसायटी त्या ठिकाणी होती, तर ती सोसायटी आपल्याला काय केली पाहिजे त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. तर तो म्हणतो की सगळ्यात अगोदर राज्य नव्हतं, काय नव्हतं, किंवा त्याच्यात जर अगोदर होतं तर त्या काय होतं की प्रिमिटिव्ह कम्युनिझम. आता इतिहासाची वाटचाल कशामुळे झालेली आहे, मॅटरमुळे झाली, पदार्थामुळे झालेली आहे. तर ते आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, तर अर्ली सोसायटी कशा प्रकारची होती ते आपण अंडरस्टँड केली पाहिजे. आता प्रिमिटिव्ह कम्युनिझम म्हणजे काय असणार आहे, तर जो काही साम्यवाद नैसर्गिक काय असणार आहे, ह्या साम्यवाद असणार आहे, त्याला नैसर्गिक साम्यवाद पण म्हणू शकता. म्हणजे जो काही आदिमानव होता अगोदर, जो लोक जंगलात राहत होते किंवा त्या ठिकाणी शेती करत होते, तर त्यावेळेस काय म्हणतो की त्यावेळेस प्रॉपर्टी नावाची संकल्पना नव्हती, समजतंय? म्हणजे आधीच्या आदिमानवाच्या काळात प्रॉपर्टी संपत्ती होती का की भीमबेटकाच्या काळात वगैरे, तर प्रॉपर्टी नावाची संकल्पना त्या ठिकाणी नव्हती. तर जे काही सगळ्या गोष्टी आहेत तर ते सगळ्या गोष्टी कशा होत्या, एका कॉमनमध्ये ठेवलेल्या असायच्या, म्हणजे कॉमन ओनरशिप त्या ठिकाणी होती. म्हणजे माणूस अगोदर कॉमन ओनरशिपमध्ये राहिलेला आहे, विदाऊट स्टेट राहिलेला आहे, त्यामुळे काय आहे की तो नंतर पण त्या गोष्टीमध्ये राहू शकतो. आता तो म्हणतो की हिथं जे आहे तर हिथं कशी होती की कॉमन ओनरशिप होती, हिथं माणूस जो होतो आनंदी त्या ठिकाणी राहत होता.
इथं कुठला क्लास नव्हता, सगळे लोक इक्वल लेवलला होते. मग परत काय झालं की जसं जसं माणूस काय केला की तो प्रोडक्शन करायला लागला, शेती करायला लागला, तसं काय झालं की तो डेव्हलप होत गेला. त्यामुळे काय झालं इथं हे फ्युडलिझम आलं. नंतर काय झालं, फ्युडलिझम. म्हणजे इथं आपण त्याला काय म्हणतो, सामंतशाही. म्हणजे इथं कुठं क्लास नव्हता, पण जे काही फ्युडलिझम आहे तर तिथं दोन क्लास उद्याला आले. म्हणजे जे काही मालक आहे आणि जे काही दास आहे हे दोन क्लास उद्याला आले. आणि हे दोन क्लासमध्ये काय असणार आहे, कॉन्ट्रॅक्शन असणार आहे. म्हणजे दोघांची इंटरेस्ट सेम नसणार आहे, मालकाला जास्तीत जास्त त्याच्या कंट्रोल असणार आहे, सर्फची सगळ्यात जास्त पिळवणूक होणार आहे. त्यामुळे काय होणार, अल्टिमेटली सर्व जे काही दास आहेत ते काय करणार, मालकाबरोबर उठाव त्या ठिकाणी करणार. कारण तो म्हणतो की ज्यावेळेस क्लास दोन क्लास उद्याला आले तर दोन क्लास उद्याला आल्यानंतर दोन वर्ग उद्याला आल्यानंतर त्यांच्यात कन्फ्लिक्ट होणारच. म्हणजे कन्फ्लिक्ट काय असणार, नैसर्गिक त्या ठिकाणी असणार आहे, म्हणजे तो बदल जो असणार तो होणार आहे. आणि हिस्ट्री जी आहे तर हिस्ट्री काय होणार आहे त्या ठिकाणी चेंज होणार आहे. म्हणजे ज्यावेळेस काय होणार आहे, ही सर्फ ज्यावेळेस डॉमिनंट झाले किंवा ह्यांनी उठाव चालू केला तर ह्या ज्यावेळेस काय झालं की फ्युडलिझमचा एंड झाला आणि त्यानंतर काय आलं, कॅपिटलिझम त्या ठिकाणी आलं. समजतंय? तर प्रिमिटिव्ह कम्युनिझम मधून काय झालं आपण जे काही हा ह्याच्या अगोदर कुठली सोसायटी होती आपण बघितलं, ही तिसरी स्टेज आहे. तर ह्याच्या अगोदर होती स्लेव सोसायटी. अरिस्टॉटलमध्ये आपण बघितली होती ना ही, की ह्याच्यामध्ये कोण असणार आहे, मास्टर असणार आहे आणि दुसरा कोण असणार आहे, स्लेव असणार आहे. आता ही स्लेव सोसायटी एंड होऊन परत नंतर कुठली सोसायटी आली आपली, फ्युडलिझम. आता फ्युडलिझम नंतर एंड होऊन म्हणजे काही सामंतशाही आहे ती अल्टिमेटली एंड होणार आहे. कारण जे काही मीन्स ऑफ प्रोडक्शन असतील, फोर्सेस ऑफ प्रोडक्शन असतील, मोड ऑफ प्रोडक्शन असतील, ते काय असणार आहेत, एकमेकांविरुद्ध कॉन्ट्रॅक्शनमध्ये असणार आहेत. दोघांचं इंटरेस्ट सेम नसणार आहे, दोघांचं इंटरेस्ट काय असणार आहे, वेगवेगळं असणार, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये भांडणं होणार, स्ट्रगल होणार आणि काय होणार, हिस्ट्री जी आहे तर ती हिस्ट्री काय होणार, पुढे चेंज होणार. म्हणजे कार्ल मार्क्सने पण जे काही हिगलने दिलं होतं त्याचं डायलेक्टिक्स तेच शब्द वापरले. कुठलं, unity of opposites, negation of negation आणि quantity changes into quality. म्हणजे जी काही इथं स्लेव सोसायटी होती त्यानंतर ही फ्युडल सोसायटी त्यापेक्षा बरी होती. त्यानंतर काय झालं की फ्युडल सिस्टीम जी एंड होऊन त्यानंतर काय झालं, कॅपिटलिझम तयार झालं. आता कॅपिटलिझममध्ये पण काय असणार आहे, दोन क्लास असणार आहेत. कुठला असणार आहे, एक तर वर्कर असणार आहे आणि दुसरं कोण असणार आहे, कॅपिटलिस्ट असणार आहे. आता हे काय असणार, एक्सप्लॉयटर असणार कॅपिटलिस्ट आणि वर्कर जो असणार ते एक्सप्लॉयटेड का असणार असणार आहे. म्हणजे हा शोषण करता असणार आहे आणि ह्याचं काय असणार आहे, शोषण त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे इथं पण काय दोन क्लास असणार आहे, समजतंय. आणि दोन क्लासमध्ये पण तो काय म्हणतोय की ही तर पण दोघांचे इंटरेस्ट हे डिफरंट डिफरंट असणार आहे. म्हणजे इथं पण काय होणार, परत फोर्सचं प्रोडक्शन चेंज होणार, मोड ऑफ प्रोडक्शन चेंज होणार, दोघांचे इंटरेस्ट काय होणार, कन्फ्लिक्ट होणार आणि अल्टिमेटली काय होणार की वर्कर जे आहेत ते काय करणार, कॅपिटलिस्ट विरुद्ध उठाव करणार. आणि त्यानंतर काय येणार, त्यानंतर पुढची स्टेज जी आहे तो तो काय म्हणतो की त्यानंतर येणार सोशलिझम. म्हणजे इथं काय येणार, समाजवाद येणार. आता जो काही समाजवाद आहे किंवा जो सोशलिझम आहे तिथं पण काय असणार, जे काही क्लासचं जे काही सिग्नि म्हणजे तिथे खुना खान खानाखुना असणार, म्हणजे सायन्स ऑफ क्लास असणार आहे पण उलट असणार. म्हणजे जो काही वर्कर आहे तो काय असणार, डॉमिनंट पोझिशनमध्ये असणार आणि कॅपिटलिस्ट लोक आहेत ते काय असणार, थोड्या लोअर पोझिशनमध्ये असणार. वर्करचा अपर हँड असणार, म्हणजे वर्कर जे ठरवतील तीच गोष्ट काय होणार त्या ठिकाणी अप्रूव्ह त्या ठिकाणी होणार आहे. पण नंतर काय होईल की काही कालावधीनंतर म्हणजे इथं जिथं काही सिस्टीम स्टेबल झाल्यानंतर म्हणजे ही सिस्टीम टेम्पररी असणार आहे, इथं पण क्लास असणार आहे पण तेवढा जास्त स्ट्रगल नसणार आहे. वर्कर काय करतील, थोड्या लेवलपर्यंत कंट्रोल हातामध्ये घेतील, जे की काय करतील स्टेबिलिटीचं काम करतील आणि त्यानंतर काय करतील, ही जी काही सगळे जे काही त्यांच्या हातातलं कंट्रोल आहे ते कुठं ट्रान्सफर करतील, अल्टिमेटली परत कम्युनिझममध्ये ट्रान्सफर करतील. म्हणजे सहावी स्टेज कुठली येणार आहे, कम्युनिझम. म्हणजे काय येणार आहे, साम्यवाद शेवटी येणार आहे. तर साम्यवादमध्ये काय असणार आहे की क्लासलेस आणि स्टेटलेस सोसायटी असणार आहे. म्हणजे जसं आधी ते प्रिमिटिव्ह कम्युनिझम होतं, परत तिथंच काय असणार आहे, लोक त्या ठिकाणी राहणार आहेत. मग तिथं कुठला क्लास नसणार आहे, कुठला वर्ग नसणार आहे, कुठलं राज्य नसणार आहे. कारण इथंच सोशलिझममध्ये काय असणार आहे की जे काही स्टेटचं हे करणार आहे, म्हणजे त्याचं व्हायलेंट ओव्हरथ्रो होणार आहे. स्टेटचं जे काही हे आहे, राज्य जे काही करणार आहे, इथं उलथापालथ करून टाकणार लोक आणि शेवटी काय एस्टॅब्लिश करणार, कम्युनिझम. आता कम्युनिझममध्ये काय होणार आहे की तिथं कुठला क्लास नसणार आहे, काय नसणार आहे, त्यामुळे कुठं डायलेक्टिक्स नसणार आहे आणि तिथं काय होणार आहे, हिस्ट्री जी आहे ती हिस्ट्रीची एंड होणार आहे किंवा हिस्ट्रीचा शेवट होणार आहे. जसं तो म्हणतो की हिगल म्हणला होता की स्टेटकडे काय झालं की हिस्ट्रीचा एंड झाला, पण तो म्हणतो की हिगल चुकीचा आहे, तो त्याच्या डोक्यावर उभा आहे, त्याला आपण पायावर उभा केलं पाहिजे. पहिली हिस्टॉरिकल ॲक्शन कुठल्या माणसाची माणसाची प्रोडक्शन करणं असणार आहे आणि प्रोडक्शन माणूस काय करणार आहे, कम सगळी एकत्र मिळून करणार आहे. त्यामुळे काय आहे की जी काही अर्ली सोसायटी होती किंवा प्रिहिस्टॉरिक सोसायटी होती तिथं माणूस काय असणार आहे, ग्रुपमध्ये राहणार आहे. कारण मॅन is social animal, माणूस हा काय सामाजिक प्राणी आणि सामाजिक प्राणी असल्यामुळे प्रोडक्शन करण्यासाठी काय सगळ्या लोकांची गरज पडणार आहे. त्यामुळे माणूस समुद्रात समूहात राहत होता, त्यावेळेस कुठली सोसायटी नव्हती, कुठला क्लास नव्हता, माणूस हा फक्त आनंदी होता. पण कसं झालं की परत इकॉनॉमी थोडी चेंज झाली. इकॉनॉमी काय झाली की मग ॲग्रिकल्चरवरती जास्त फोकस द्यायला लागला, प्रोडक्शन त्या ठिकाणी व्हायला लागला. त्यानंतर काय झालं की स्लेव सोसायटी आली, मग तिथं दोन क्लास उद्या आले, मास्टर आणि स्लेव. त्यांच्यामध्ये पण परत काय झाले, कॉन्ट्रॅक्शन निर्माण झाले, मोड ऑफ प्रोडक्शन चेंज झाले, फोर्स ऑफ प्रोडक्शन चेंज झाले. त्यानंतर काय झालं की जी काय स्लेव सोसायटी ती कशात चेंज झाली, फ्युडलिझममध्ये चेंज झाली. फ्युडलिझममध्ये पण दोन क्लास असणार आहेत, कुठले असणार आहेत, एकतर फ्युडल लॉर्ड्स असणार आहेत, दुसरा सर्फ असणार आहे, त्याच्यामध्ये पण कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर काय होणार आहे, हिस्ट्री परत चेंज झाली आणि कुठं मूव्ह झाली, कॅपिटलिझमवरती मूव्ह झाली. तिथं पण दोन क्लास आले, वर्कर आणि कॅपिटलिस्ट, त्यांच्यामध्ये पण क्लास स्ट्रगल झाला किंवा वर्ग संघर्ष असणारच आहे. म्हणजे जिथं जिथं क्लास उद्याला आला तिथे तिथं संघर्ष असणारच आहे, कारण प्रत्येक क्लासचे जे काही इकॉनॉमिक इंटरेस्ट आहेत किंवा त्यांचे सोशल इंटरेस्ट आहेत ते काय असणार आहे, वेगळ्या प्रकारचे असणार आहे. त्यामुळे तिथं स्ट्रगल हा बाउंड टू हॅपन, त्यामुळे हिस्ट्रीची मुवमेंट होणार आहे. त्यामुळे मग परत सोशलिझम आलं, नंतर कम्युनिझम. कम्युनिझम काय असणार आहे, ही एंड ऑफ हिस्ट्री असणार आहे. इथं कुठला वर्ग संघर्ष जो आहे तो सगळा वर्ग संघर्ष त्या ठिकाणी थांबणार आहे. म्हणजे हे काय दिलंय त्यांनी, हिगलचं जे काही डायलेक्टिकल आयडियलिझमचा यूज करून त्यांनी काय दिलंय, हिस्टॉरिकल मटेरियलिझम सांगितलं आणि क्लास स्ट्रगल आपल्याला काय केलंय समजावून त्या ठिकाणी सांगितलं आहे. समजलं? समजलं का नाही? थोडं थोडं समजलं ना? समजलं भालराव, समजलं का? म्हणजे कशा प्रकारे चेंज झालं? कारण जिथे जिथे क्लास असतील, जिथं वर्ग असेल तिथं स्ट्रगल होणार आहे आणि काय होणार आहे, हिस्ट्री ही अल्टिमेटली मूव्ह होणार आहे. कम्युनिझममध्ये काय असणार आहे, कुठला वर्ग नसणार आहे, कुठला क्लास नसणार आहे, त्यामुळे तिथं कुठलाही संघर्ष होणार नाही. त्यामुळे हिस्टॉरिकल जी मुवमेंट आहे ती काय होणार आहे, तिथं त्या ठिकाणी थांबणार आहे. म्हणजे तिथं म्हणजे हे मार्क्सची शेवटची फेज असणार आहे, म्हणजे काही सोशलिझम आहे किंवा त्याची शेवटची फेज असणार, तिथं त्यापुढं काय नसणार आहे.
Communism extreme phase.
म्हणजे माणूस जो काही कॅपिटलिस्टनी माणसाचं एक्सप्लॉयटेशन केलेलं आहे ते इथं नसणार आहे. म्हणजे कार्ल मार्क्स किती म्हणजे ग्रेट माणूस आहे की त्यांनी ते हिगलला पण उलट कर केलं त्याच्या थिंकिंगमधून. तुमची थिंकिंग ही पॉवरफुल असली पाहिजे. म्हणजे तिथं एखादी गोष्ट तुम्ही क्रिटिसाइज करताय तर त्याला व्हॅलिड पॉईंट्स असले पाहिजे. आता त्यांनी आयडियाला करण्यासाठी त्यांनी काय केलं की फर्स्ट हिस्टॉरिकल ॲक्ट कुठली आपण बघितली पाहिजे, तर ती प्रोडक्शन आहे. थिंकिंग करण्यासाठी जर माणूस जग माणसाला राहायचं असेल तर त्याला जगलं पाहिजे अगोदर. म्हणजे in order to live one has to produce, one has to eat, one in order to eat you have to produce, आणि you in order to produce you have to action, you have to do work action. म्हणजे त्या गोष्टी आहेत त्या सिक्वेन्स त्यांनी काय केल्या, प्रूव्ह केल्या. आणि असं प्रूव्ह केलं की आयडिया इम्पॉर्टंट नसून काय मॅटर जी इम्पॉर्टंट किंवा ॲक्शन जी आहे ती सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मग त्यांनी हिगलचा जो काही हिस्टॉरिकल आयडियलिझम आहे किंवा त्याचा ऐतिहासिक आदर्शवाद आहे त्याला क्रिटिसाइज कशातून केलं, हिस्टॉरिकल मटेरियलिझम. म्हणजे त्यांनी ऐतिहासिक भौतिकवाद जो दिला आहे तर त्यांनी त्याला क्रिटिसाइज केले आणि मग क्लास स्ट्रगल मार्फत सांगितलं की कशा प्रकारे हिस्ट्रीची मुवमेंट झालेली आहे आणि ती कशा प्रकारे कम्युनिझममध्ये काय झालेली आहे, एंड झालेली आहे. समजतंय का? थांबू इथं, मला वाटतं थोडा ओव्हरडोस व्हायला लागलाय. समजलंय ना? पण इथं पूर्ण समज असलं तर विचारा. म्हणजे उद्याचं काय ते सिम्पलच आहे आता पुढच्या गोष्टी सगळ्या, त्याची बेस्ट सुपरस्ट्रक्चर डॉक्टर वगैरे.
जास्त कॉम्प्लेक्स वाटतंय का? फक्त हिगल कॉम्प्लेक्स आहे पण मार्क्स कॉम्प्लेक्स नाही वाटलं ना. आता ती क्लास स्ट्रगल तर तुम्ही जास्त ते सोसायटी हे करायचे आहेत की पहिलं प्रिमिटिव्ह कम्युनिझम, नंतर जे आहे ते स्लेव सोसायटी, त्यानंतर फ्युडलिझम, नंतर कॅपिटलिझम, नंतर सोशलिझम, नंतर कम्युनिझम. ही सरळ सरळ सिक्वेन्स लक्षात ठेवायचं आणि तेच परत तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं. म्हणजे त्याची थिअरी ऑफ क्लास स्ट्रगल जर आली, हां, वर्गसंघर्ष सिद्धांत जर आला तर Karl Marx theory of class struggle is Karl Marx historical materialism.
क्लास मध्ये मग आपल्या
म्हणजे तो काय कार्ल मार्क्सचा हिस्टॉरिकल मटेरियलिझम म्हणजे काय, ऐतिहासिक भौतिकवाद आहे. आता ऐतिहासिक भौतिकवाद त्यांनी कधी ही केला तर त्यांनी क्रिटिसाइज कशाला केला, हिगल्स हिस्टॉरिकल आयडियलिझमला क्रिटिसाइज करून त्यांनी त्याचा हिस्टॉरिकल मटेरियलिझम डेव्हलप केला. मग त्या ती करत असताना त्यांनी काय सांगितलं की आयडिया ही <clears throat> कल्पना <clears throat> किंवा थिंकिंग ही माणसाची पहिली ॲक्ट नसून काय वर्क किंवा ॲक्शन ही माणसाची प्रोडक्शन जी आहे ती पहिली ॲक्ट आहे. आणि त्यानंतर त्यांनी समजून सांगायचा प्रयत्न केला तर सांगितलं की अगोदर ज्यावेळेस माणूस ज्यावेळेस राहायला लागला तर त्यावेळेस काय होणार असतं की प्रिहिस्टॉरिक जी काही सोसायटी होती तर ती सोसायटी अवेलेबल होती, तिथून मग चालू करायचं लिहायला ती शेवटी कम्युनिझमपर्यंत एंड व्हायचं, तिथं कॉन्ट्रॅक्शन एंड होणार आहे, सगळ्या गोष्टी एंड होणार आहे, डायलेक्टिक्स एंड होणार आहे.
कन्क्लुजन मध्ये काय द्यायचं मग?
हां
कन्क्लुजन मध्ये काय द्यायचं?
हां म्हणजे आज कम्युनिझममध्ये असं लिहू शकता की दस इन कम्युनिझम जे काही हिस्टॉरिकल मुवमेंट जे आहे म्हणजे historical movement of matter, idea लिहायची, मॅटर लिहायचा, is ended in communism. In communism there is no class, there is no state, everyone is in equal state. Since Marx proved that की at early stage once men lived in primitive communism, so that in uh, modern life he can live in modern communism. म्हणजे अगोदर माणूस जो आहे तो प्रिमिटिव्ह कम्युनिझम राहिलेलाच आहे. तसं आता काय केलं पाहिजे ना आपण माणसाचा हॅपीनेस परत आणण्यासाठी आपण काय केलंय मॉडर्न कम्युनिझम, म्हणजे आता आधुनिक सोसायटीमध्ये पण आपण काय केलंय एक मॉडर्न कम्युनिझम काय केलंय, एक साम्यवाद जो आहे तो डेव्हलप करून माणसाला हॅपीनेस देण्याचं काम परत केलेलं आहे. समजतंय? म्हणजे फिरून त्याच गोष्टी तुम्हाला लिहायच्यात परत. कन्सेप्ट क्लिअर झालेत ना? म्हणजे ह्याला कन्सेप्टच्या दृष्टीने अभ्यास करा, जे कार्ल मार्क्स वगैरे आहेत ना त्याला जास्त डोकं लावायची गरज नाही तुम्हाला. फक्त हिगल काय आहे थोडा कॉम्प्लेक्स आहे, मग त्या प्लेटोला आठवलं तुम्ही की हिगलच्या वेळेस तर ते तुम्हाला गोष्टी क्लिअर होणार आहेत, जे काय आयडिया आहे त्या गोष्टी क्लिअर होतील. चालेल, थांबायचं का मग?